प्रेक्षकांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये आज खूप मजा आली आहे बघायला, कारण सुरेखाला पिंकीने भूत दाखवलंय. सुरुवातीला आपण बघतोय पिंकी शौचालयाच्या उद्घाटनाचा मान सुरेखाला देत असते, तेव्हा सुरेखा म्हणते नाही नाही, मी असल्या कसल्याच गोष्टीचं उद्घाटन नाही करणार, मला नाही आवडणार हे सगळं. आता पिंकीवरती चिडत असते की हे असल्या गोष्टीचं उद्घाटन करायला सांगतेस वय मला. तेव्हा या बाया म्हणतात, अहो आमदारीण बाई, काहीही करायचं नाहीये, फक्त बटन दाबायचंय, पडदा उघडेल आणि झालं अनावरण. पण तरीसुद्धा या सुरेखाबाई म्हणत असतात नाही नाही, मी ह्या असल्या कुठल्याच गोष्टीचं उद्घाटन करणार नाही म्हणजे नाही. पिंकी पण म्हणत असते, अहो तुम्ही आमदारीण आहात, घ्या की मान. पण त्या काही ऐकायला तयार नसतात. मग पिंकी म्हणते काही हरकत नाहीये, मी करते उद्घाटन, एवढंच ना. मग आता त्या बाया म्हणतात, आमदारीण बाई तुम्ही म्हणाल तसंच होईल, तुमचा शब्द आमच्यासाठी शेवटचा असेल, असं म्हणून त्या बाया आता निघून गेल्यात. युवराज विचार करत असतो, नेमकं कारभारणीच्या मनात आहे तरी काय. युवराज विचारतो पिंकीला, रात्री काय करणार आहात तुम्ही? तेव्हा पिंकी म्हणते काही नाही, सगळ्यांनी झोपायचं लाईट बंद करून. पण युवराजला कळलंय प्रकरण दिसतंय तितकं सोपं नाहीये. आता ही सुरेखाबाई रात्री आईस्क्रीम घेऊन जात असते बापूसाहेबांसाठी, पुन्हा एकदा ती त्यात गुंगीचं औषध टाकते बहुतेक. आता तिला काहीतरी आवाज यायला लागतात. पिंकी बाहेर येते आणि म्हणते, काय हो सुरेखा मावशी, काही पाहिजे का तुम्हाला? सुरेखा मावशी म्हणतात, जा गं पिंकी, झोप तू, मला काही नकोय, जा तू जा. आता त्या जायला लागतात तेव्हा मागून अशी एक बाहुली त्यांच्या मागे फिरत असते. त्यांना त्या बाहुलीचा चाळ येत असतो, पण त्या खूप घाबरत असतात. घुंगरांचे आवाज येतात, हसायचे आवाज येतात. सुरेखा मावशी खूप घाबरलेल्या असतात. हा सीन त्यांनी बराच वेळ दाखवलाय प्रेक्षकांनो, टी व्हीवर बघायला तुम्हाला खूप मजा येईल. आता ती बाहुली त्यांच्या डोक्यावर फिरत असते आणि त्या मागे वळून बघतात तर काय, ती बाहुली समोर, आणि ती बाहुली त्यांच्याशी बोलायला लागते आणि एवढ्या घाणेरड्या आवाजात बोलते ती बाहुली, विचारूच नका.
सुरेखा, त्या नवऱ्याला सोड, त्याला नवऱ्याला सोड. तो सुरेखा सुशीलाची बहीण नव तू?
आता त्या सुरेखा मावशी म्हटलं, हो हो तुला कसं माहिती? ती बाहुली सुरेखाला म्हणत असते, माझा नवरा, माझ्या नवऱ्याला कोणीतरी नादी लावलं, मग मी विहिरीत जीव दिला आणि अशी पोट फुगून वर आले, आता मी सगळ्यांचा जीव घेते,
ज्या बायका दुसऱ्याच्या नवऱ्याला नादाला लावतात त्यांचा मी जीव घेते.
आता ही सुरेखा एवढी घाबरत असते, ती म्हणत असते असं नाही करणार मी, असं नाही करणार आता. ती बाहुली म्हणते,
गजराजला सुशीलापासून दूर ठेवायला तू काय काय केलं सांग, सांग आधी.
मग आता ही कबूल करते की हो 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 मी सरकारांच्या आईस्क्रीममध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं, सर सरकारांनी लांब राहावं सुशीलापासून म्हणून. ती बाहुली ओरडत असते सुरेखावर,
सुरेखा लई वाईट केलं ग तू, लई वाईट केलं.
आता या सुरेखा मावशी गयावया करत असतात, तू जा, मला भीती वाटते, मी नाही करणार असं. आता पिंकी येते आणि त्यांना चिडवायला लागते आणि सुरेखा मावशींना सगळं कळतं की हे आपलं पितळ उघडं पाडायसाठी केलंय यांनी. आणि एक एक करून सगळेच मेंबर बाहेर पडलेत आणि या सुरेखावरती हसायला लागलेत, अगदी सुशीलाबाई सुद्धा. मग पिंकी म्हणते, पाहिलं का सुरेखा मावशी, दुसऱ्यांसाठी खड्डा खणल्यावरती स्वतःच त्या खड्ड्यात पडत असतो आपण, काय झालं बघितलं ना.
आता बापूसाहेब पण फार चिडलेत, पण सगळेजण मोठ्या मोठ्याने हसायला लागतात सुरेखाला. सुरेखाचा अपमान होत असतो. पिंकी म्हणत असते, सॉरी मावशी, माझ्याकडे दुसरा कुठला मार्गच नव्हता, पण आमच्या नाटकातल्या कलाकारांची ओळख करून द्यायची राहिलीच की. आमच्या छबीताई आहेत सगळ्यात मुख्य कलाकार. आणि आता पिंकीने सगळं डिटेल सांगितलंय त्या सुरेखाला की कसं कसं यांनी तिला घाबरवलं. म्हणजे डॉल्ब्याने मांजरीचे आवाज काढले, निरीने घुंगराचे आवाज काढले, छबी लाईट चालू बंद करत होती, हे सगळं सांगतायत आता हे सुरेखाला. आणि हे सगळे रागाने बघतायत सुरेखाकडे, म्हणजे बापूसाहेब आणि सगळेच जण. तर प्रेक्षकांनो, या सुरेखाबाई संतापतात ना आता, पण त्याआधी या मस्तीची कुस्ती झाली आहे ती कशी ते बघा. आता ही पिंकी सगळं सांगत असते की तिने कसं कसं हे मॅनेज केलं. सुरेखाला अजून तिचा अपमान वाटत असतो, कारण सुशीलाबाई खूप हसत असतात सुरेखाला. आता बापूसाहेब खूप चिडतात आणि म्हणतात, काय तुम्ही तुम्ही आमच्या आईस्क्रीममध्ये गुंगीचं औषध टाकलं? अहो तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती आम्हाला. आमच्या सगळ्या कामाचा इस्कोट करून ठेवला तुम्ही सुरेखाबाई, काय करून ठेवलंय हे? आता या सुशीलाबाई म्हणतात, अहो साहेब जाऊ द्या ना, कशाला कोणाकडून अपेक्षा करताय, हिला काय पडली आहे कोणाची? नाही कोणाचं वाईट झालं तर हिला काही वाटत नाही, हिनं असलेच धंदे केले आणि बऱ्याच लोकांना फसवलंय, काय माहित किती लोकांना फसवलंय. पण आता संग्राम खूप चिडतो आणि म्हणतो, ओ सुशीलाबाई काय बोलताय माझ्या आईला, वाटेल ते आरोप करताय का? लगेच युवराज म्हणतो, ओय आमच्या आई साहेबांशी एवढ्या मोठ्या आवाजात बोलायचं नाही हं, दाखवेल मी तुला इथल्या इथेच. आता या युवराजचे आणि त्या संग्रामचे भांडणं चालू होतात तिथेच. युवराज म्हणतो, दाखवू का तुला, तुझी मस्ती उतरली नाही का? पिंकी मग युवराजला शांत हो करते, पण लगेच सुशीलाबाई म्हणतात, हे जे काही घडतंय ना हे समद हिच्यापायीच घडतंय, या बाईनं काय काय कांड केलेत ना सगळ्या गावाला माहितीये, पण आजपर्यंत कोणी हिचं पितळ उघडं पाडलेलं नाहीये. ओ साहेब, अहो कशाला हिच्यावर विश्वास ठेवताय, पहा पहा कशी बाई आहे ती, ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. हे बघा, ती तुमच्या पाठीत कधी खंजीर खुपसल ना सांगता बी येणार नाही. संग्रामला खूप राग येत असतो सुशीलाबाईंचा. आता पिंकी हळूच म्हणत असते युवराजला, अहो धनी आहे, काय होऊ लागलं, मी काय केलं आणि काय चाललंय हे? युवराज म्हणतो, बघितलं ना, तुम्हाला सांगितलं होतं मी, आता तुम्ही सुरुवात केली आहे तर शेवट पण तुम्हीच करा. आता ही पिंकी जाते सुशीलाकडे आणि म्हणते, अहो सासूबाई मी तुमची चिडचिड समजू शकते, पण असं करू नका, अहो दुसऱ्या स्त्रीचा अपमान करू नका, तुम्ही पण एक स्त्रीच आहात ना. ती आता हातबीत जोडून माफी मागायला लागते सुशीलाची, पण सुशीलाबाई काय ऐकता का? त्या म्हणतात, नाही नाही मी काही अपमान बिपमान करत नाही हा, ही बाई किती बनेल आहे ना ते समजा गावाला माहिती आहे. पण हा संग्राम खूप चिडतो आणि म्हणतो, ओ सुशीलाबाई बस करा. युवराज म्हणतो, ए तुला सांगितलं ना तोंड बंद कर म्हणून, तुझी आई काय करते ना ते बघ आधी, आपापल्या खोलीत चला, अहो जनाची नाही तर मनाची तरी लाज राखा सगळेजण. हा टोमणा बापूसाहेबांसाठी होता <laughs> युवराजने मारलेला. पण लगेच बापूसाहेब म्हणतात, आम्हाला तर कटाळा आला या सगळ्याचा, आम्हाला या दोघींसोबतही राहायचं नाहीये, आम्हाला या दोघींची तोंड पण पाहायची नाहीये. बापूसाहेब तिथून चिडून निघून जातात. आता युवराज म्हणतात, चला त्यांना जे समजायचं आहे ना ते समजू द्या, आता त्यांचं त्यांना निपटू द्या, चला आता झोपा आपापल्या खोलीत जा. आणि सगळेजण आपापल्या खोलीत निघून गेलेत. पण आता या सुरेखाचा मात्र अपमान अपमान झालाय आणि तो तिला सहन होत नाहीये. सगळेजण आपापल्या खोलीत निघून गेले. सुशीलाबाई पण बापूसाहेबांच्या मागे मागे जातात.
पण आता ही सुशीला म्हणते, या पोरीनं माझं खेळणं करून टाकलंय संग्राम, मला मला भूत दाखवते म्हणजे काय? ते काही नाही संग्राम, आता ही पोरगी भूत बनली पाहिजे, लई उद्घाटन करायची हौस आहे ना तिला, उद्याच्या समारंभात हिचा काटा काढायचा, हिने अनावरण करण्यासाठी हिने बटन दाबलं की ती जळून खाक झाली पाहिजे, संग्राम असं काहीतरी कर. आता संग्राम पण हो म्हणतो त्याच्या आईला. इकडे युवराज पिंकीला खूप ओरडतो, तुम्हाला काही समजतं की नाही कारभारीन, काय केलं तुम्ही हे? ही आपली येडी पिंकी म्हणते, अहो बघा आता सासूबाईंना मान देतील बापूसाहेब, त्यांना कळलं ना सुरेखा मावशी कशा आहेत ते. युवराज म्हणतो, झोपा आता गपचूप, आम्ही तिथे येऊन पडलो नसतो ना, समद्यांना पांगवलं नसतं ना तर काय झालं असतं तुम्हाला समजत पण नाहीये. आईसाहेब स्वतःच्या सख्या मामे बहिणीला सोडत नाही, तर तुम्ही तर त्यांच्यासाठी घाटवाडीची पोरगी आहे, ती पण कुठल्या कुठे. सुरेखा मावशीनं तर त्यांची तोप तुमच्याकडेच वळली असती तोंड सुख घ्यायला. पिंकी म्हणते, जाऊ दे ना, बोलू दे ना धनी, मग त्यांना काय फरक पडतोय, तुमची आई ती माझी आई ना. आता हा युवराज झोपणार तेवढ्यात त्याला तिथे खेळणं दिसतंय. मग युवराज पुन्हा रोमॅन्टिक होऊन पिंकीला म्हणत असतो, बघा ना जरा या खेळण्याकडे किती एकटं एकटं पडलंय, त्याला कोणीतरी सवंगडी नको आहे का खेळायला. तो आता रोमॅन्टिक होऊन पिंकीच्या जवळ जात असतो आणि पिंकीला जरा गोड गोड बोलत असतो आणि जवळ घ्यायचा प्रयत्न करत असतो. पण तेवढ्यात या सुशीलाबाई धडाधडा धडा तिकडून दार वाजवत असतात. म्हणजे हे दोघं लेवक आणि सून रोमॅन्टिक झाले की या सासूला सहनच होत नाही बिचारीला. <laughs> काय दाखवता मालिकेत प्रेक्षकांनो काही पण, असं अर्ध्या रात्री कुठली सासू दरवाजा बडवते का? आता हे रोमॅन्टिक झाले असतात तेव्हा युवराज म्हणतो, कुठून यांना सुगावा लागतो काय की आपण जवळ आलोय म्हणून. <laughs> असो. आता या सुशीलाबाई आल्यात बाहेर, पिंकी हसत हसत येते. लगेच सुशीलाबाई म्हणतात, माझ्यावर हसते का काय तू? पिंकी म्हणते, अहो नाही हो सासूबाई. मग सुशीलाबाई म्हणतात, खेळण्या खेळत होत्या का तुम्ही रात्रीच्या? तुमच्या दोघांचं काय चाललंय ना मला काही समजत नाहीये, पण साहेब गेले चिडून, आता ते माझ्याशी बोलत नाहीये. पिंकी म्हणते, काय झालं, बिना आईस्क्रीमचे झोपले का काय बापूसाहेब पुन्हा? सुशीलाबाई म्हणतात, झोपले गिपले नाही, जागेचे ते चिडले ते, तू सुरेखाला घाबरवलं ना, त्यांचा राग आलाय त्यांना. नाही म्हणजे ते सुरेखाकडे पण गेलेले नाहीयेत, पण माझ्याशी पण बोलत नाहीयेत, तिकडे तोंड करून झोपून गेले ते. आता त्या कानातले इयरपॉड्स वगैरे काय ते पिंकीकडे देऊन टाकतात आणि म्हणतात, आता आपली युती संपली, संपली म्हणलं ना संपली. आता पिंकी म्हणते, असं काय करता सासूबाई? आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आणि प्रेक्षकांनो पुढे येणारे मज्जा, कारण हा संग्राम काय करणार आहे, पिंकी त्या शौचालयाचं उद्घाटन करणार आहे ना, त्या बटनांमध्ये वीज टाकणार आहे, म्हणजे पिंकी तिथेच जळून खाक झाली पाहिजे. त्याच्या आईला सांगतो, आई आता सगळा प्लॅन व्यवस्थित ठरलाय, आता पिंकी जळून खाक होणार. पण या पिंकीने काय आगाऊपणा केलाय, त्या सुरेखाला हातकडी घातली आणि एक हातकडी स्वतःच्या हातात घातली आहे. आणि आता सुरेखा मावशीला म्हणते, चाबी हरवली की सुरेखा मावशी. आता हे तिने का केलं ना हे उद्याच कळेल आपल्याला. पण आता सुरेखा घाबरते, म्हणजे पिंकी जर जळाली तर <laughs> सुरेखा पण जळून जाईल ना. अरे देवा, <laughs> मजा येणार आहे उद्या बघायला. पण या सुरेखाला नक्कीच पिंकी घरातून पळून लावणार असं दिसतंय. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडतोय की नाही तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यू आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.